नमस्कार Shetkari मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय आपली बांगरवाडी तालुका कर्जत जिल्हा रायगडसाठी जी गाडी लोडिंग करायची चालू आहे ती आता त्यामध्ये सागवान असेल, लिंबू असेल आणि बाकी जी किरकोळ झाडं होती ती भरून झालेली आहेत. आणि त्यानंतर आता याच्यात मोहगणी टाकणार आहोत आणि पूर्ण सहाशे जो आंबा आहे तो एका गाडीत बसणार नाही, त्याच्यामुळे निम्मा आंबा ह्या गाडीमध्ये आणि निम्मा दुसऱ्या गाडीमध्ये आपण लोड करणार आहोत. मित्रांनो आता ते आपण पुढे बघणारच आहोत. आता आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची आपल्याकडं खात्रीशीर रोपं मिळतात. घरपोच से सेवा असते. आता बांगरवाडी क कर्जतवरून आपल्याकडं जे हे Farmhouse चं Sonvale farmhouse म्हणून आहे त्याचं काम आहे आणि त्यांचे जे काय केअरटेकर आहेत आणि बाकीचे त्यांची जी लोक आहेत ते आपल्याकडे नर्सरीवर आलेले आहेत. त्यांची मुलाखतसुद्धा आपल्याला या चॅनलवर लॉंग व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहे. सागवान लोडिंग करत असताना आपण त्यांच्याशी मुलाखत घेतलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.